मोहराळा या गावातून हरिपुरा रोडावर असलेल्या एका खळ्यात बांधलेली म्हैस कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. म्हैस चोरी झाल्याचे दिनांक दहा august शनिवार रोजी सकाळी सहा वाजता उघडकीस आले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक दहा august शनिवार रोजी दुपारी दोन वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीची तक्रार नोंदवण्यात आली आहे. मोहोराळे या गावात चेतन संजय पाटील हे राहतात. त्यांचे हरिपुरा रस्त्यावर खळे आहे. या खळ्यात त्यांनी सुमारे साठ हजार रुपये किमतीची म्हैस बांधली होती. दरम्यान मध्यरात्रीनंतर त्यांची ही म्हैस कुणीतरी अज्ञात चोरट्याने त्या खळ्यातून चोरी केली. सदर म्हैस चोरी झाल्याचा प्रकार शनिवारी सकाळी उघडकीस आला. प्रारंभी सर्वत्र म्हशीचा शोध घेतला, मात्र म्हैस कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही म्हैस कुठेच मिळून आली नाही म्हणून चेतन पाटील यांनी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.